आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. महाराष्ट्रातील सर्वच मानाच्या पालख्यांचं पंढरीकडे प्रस्थान झालं असून या पालख्यांच्या सुरक्षिततेसाठी सोलापूर जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीनं सुमारे 2000 पोलिसांचा फौजफाटा कार्यरत करण्यात येणार आहे. संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज पालखीचे आळंदीतून प्रस्थान झाले असून हा सोहळा दिनांक 30 जून रोजी सोलापूर जिल्ह्याच्या हद्दीत धर्मपुरी इथं प्रवेश करत आहे. प्रवेशानंतर नातेपुते, माळशिरस, वेळापूर, पिराची कुरोली, भंडी शेगाव, वाखरी येथून तो पंढरपूरकडे मार्गस्थ होतो. या सोहळ्यामध्ये सुमारे 7 ते 8 लाख वैष्णव तर 9000 वाहने असतात. या सोहळ्यामध्ये सुमारे 3 ते 4 लाख वैष्णव व 5000 वाहने असतात. सदरचा सोहळा अकलूज, माळीनगर, श्रीपूर, बोरगाव, तोंडले बोंडले, पिराची कुरोली, भंडी शेगाव, वाखरी मार्गे पंढरपूरला मार्गस्थ होतो. या सर्वांच्या सुरक्षेसाठी सोलापूर जिल्हा पोलीस यंत्रणा कार्यरत करण्यात येणार आहे. यामध्ये 2 अतिरिक्त पोलीस अधीक्षक, 6 पोलीस उपअधीक्षक, 17 पोलीस निरीक्षक, 75 सहाय्यक पोलीस निरीक्षक, 6 महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक, 640 पोलीस अंमलदार, 200 महिला पोलीस अंमलदार, 80 ट्रॅफिक अंमलदार, 300 गामा कमांडो, 400 पुरुष होमगार्ड, 100 महिला होमगार्ड, SRPच्या प्रत्येकी 25 सदस्यांच्या 2 तुकड्या व BDS 2 team असं सुमारे 2000 पोलिसांची यंत्रणा सुरक्षेसाठी उपलब्ध असणार आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.